Diploma first year admission process 2024 cap थ्रीचा option form कसा भरावा याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. काही टिप्स, त्या खूप महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवा. ही शेवटची संधी आहे. त्याच्यामध्ये आत्ता तुम्ही काही मिस्टेक केली तर ती मिस्टेक सुधारण्यासाठी पुढचा कॅप राऊंड आपल्याकडे नाही आहे. त्यामुळे सर्वांनी व्यवस्थित लक्ष देऊन हा ऑप्शन फॉर्म भरायचा आहे, कारण ह्याच्यानंतर कोणताही कॅप राऊंड होणार नाही. <clears throat> आणि काही लोक म्हणतात की बाबा, कॅप राऊंड नंतरही काही असतं, वॅकन्सी राऊंड असतो, नॉन कॅप असतो, स्पॉट ॲडमिशन असतं. लक्षात ठेवा, असतो तो राऊंड, वॅकन्सी राऊंड असतो, परंतु जर का जागा शिल्लक नाही राहिली तर तो राऊंड होणारच नाही. त्यामुळे त्याच्या भरोसे तुम्ही आता सध्या बसूच नका. आणि आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट की या कॅप राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळतं त्याच विद्यार्थ्यांना शासनाच्या स्कॉलरशिप, फ्रीशिप, इतर सर्व गोष्टी आणि सुविधा मिळत असतात. जर का तुम्हाला वाटत असेल की नॉन कॅपमध्येही मला ॲडमिशन भेटलं तर चालेल, तर तुम्ही मनाची तयारी ठेवा की तुम्हाला सर्व गोष्टीसाठी पैसे मोजावे लागणार आहेत, कोणतीही स्कॉलरशिप मिळणार नाही. त्यामुळे आत्ताच कॅप थ्रीचा जो ऑप्शन फॉर्म आहे, ही शेवटची संधी आहे, त्यामुळे व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना कॅप वन आणि कॅप टूमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ही खूप महत्त्वाची सूचना आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला कॅप वनला किंवा कॅप टूला काहीतरी मिळालेलं आहे. कॅप वनला मिळालं होतं, कॅप टूला मिळालं नाही, किंवा कॅप वनला काहीच मिळालेलं नव्हतं परंतु कॅप टूला काहीतरी मिळालेलं आहे आणि तुम्ही 1000 रुपये देऊन बेटरमेंट केलेलं आहे. अशा विद्यार्थ्यांनी एक लक्षात ठेवायचं आहे की कॅप थ्रीचा ऑप्शन फॉर्म भरत असताना त्यांनी असेच ऑप्शन टाकायचे आता की आपल्या हाती जे कॉलेज आहे त्याच्यापेक्षा ते कॉलेज चांगलेच असतील. मग तुम्ही एक कॉलेज टाका किंवा 10 कॉलेजेस टाका किंवा एक कॉलेजेसचे चार कोर्सेस टाका, 10 कोर्सेस टाका, ते असेच टाकायचे की तुमच्या हाती जे आता कॉलेज आणि कोर्स आहे त्याच्यापेक्षा ते चांगले असतील. आणि नवीन जर का तुम्हाला आता शेवटी कॅप थ्रीला काहीतरी मिळालं तर तुम्हाला तुमच्या हाती असलेलं कॉलेज आणि कोर्स निघून जाईल बाय डिफॉल्ट, सिस्टम तुम्हाला विचारणार नाही. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की आपले जे ऑप्शन्स असतील कॅप थ्रीचे ते आपण असेच भरायचे की आपल्याला पश्चाताप होणार नाही आपल्या हाती असलेलं कॉलेज आणि कोर्स निघून गेला तर. ज्यांना कॅप वन किंवा कॅप टूमध्ये कोणतेच कॉलेज मिळाले नाही अशा विद्यार्थ्यांसाठी, आता या लोकांसाठी ही शेवटची संधी आहे. त्यांना कुठलंच कॉलेज मिळालेलं नाही आणि कुठलंच कोर्स मिळालेलं नाही, कारण काही लोकांचा खूप अट्टहास असतो की मला एक अमुक असाच एक कोर्स पाहिजे, नाहीतर मग मला काहीच नको. आता लक्षात घ्या, 11वीचे ॲडमिशन पण संपलेले आहे, इतर सर्व गोष्टीचे ॲडमिशन जवळपास संपलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला आता हा जो पर्याय आहे किंवा ही शेवटची संधी आहे, त्यामुळे कोणताही एक हाच कोर्स पाहिजे या अट्टहासाला तुम्ही पेटून राहू नका, चिकटून राहू नका. तुम्हाला जे मिळेल त्याच्यामध्ये समाधानी राहा.
पहिल्या वर्षी सर्वांना सारखेच सब्जेक्ट असतात आणि दुसऱ्या वर्षाला तुम्ही तुमचा कोर्स बदलवू शकता. त्यामुळे तुम्हाला आता जे मिळेल ते तुम्ही घ्या. आता काही विद्यार्थी म्हणतात, नाही नाही, मला तेच पाहिजे. मग तेच पाहिजे तर मग तुम्हाला प्रायव्हेट कॉलेज म्हणजे मॅनेजमेंट कोट्यामध्ये पण ट्राय करावं लागेल किंवा मॅनेजमेंट कोटा जर मिळत नसेल तर कॅपमध्येच तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजेस पण टाकावे लागतील, जास्तीचे कॉलेजेस टाकावे लागतील, जेणेकरून तुम्हाला काहीतरी तर मिळालं पाहिजे. जर काहीच नाही मिळालं तर तुमच्या हाती काहीच नाही राहणार आहे आणि 11वीचे पण ॲडमिशन संपलेले आहेत, मग तुम्ही तुमचं वर्ष वाया घालवणार आहात का? त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना कॅप 1 आणि कॅप 2मध्ये काहीही किंवा कोणताही कोर्स मिळालेला नाही, कोणतंच कॉलेज मिळालेलं नाही, त्यांनी लक्षात घ्यायचं आहे की सुरुवातीला आपण आपले जे 1, 2 आणि 3 नंबरचे कॉलेज आणि कोर्स आहेत त्याच्यावर कॉम्प्रोमाइज करायचंच नाही, ते भरायचेच. परंतु त्याच्या खाली बाबा आपल्याला नाहीच काही लागलं तर मग काय? मग अशी पण कॉलेजेस आणि कोर्सेस टाकून ठेवायचे की काहीच नाही मिळालं मला, something is better than nothing, म्हणून मला कोणते कोणते ऑप्शन्स टाकावे लागतील. आणि हे तुम्ही शक्यतोवर <clears throat> एखाद्या सुविधा केंद्रामध्ये जाऊनच करा, कारण आपण काय करत असतो माहिती आहे का, आपण आपल्या समजुतीने किंवा कोणीतरी काहीतरी सांगितलेलं असतं म्हणून काहीही कोर्सेस टाकत असतो आणि त्यामुळे आपली फसगत होऊ शकते. आणि आता जर का तुमची फसगत झाली आणि तुम्हाला काहीच नाही मिळालं तर कॅप 3 नंतर कोणताच राऊंड नाही आहे, मग तुम्हाला काहीही राहणार नाही. खाईन तर तुपाशी, नाही तर उपाशी, मग तुम्ही उपाशीच राहाल. म्हणजे काय, तुमच्याकडे कोणतंही कॉलेज आणि कोर्स मिळणार नाही. आणि मी वारंवार सांगत आलेलो आहे मागच्या व्हिडिओमध्येही, सगळे कोर्सेस हे चांगलेच असतात, प्रत्येक कोर्समध्ये तुमचं करिअर घडतं, तुमचा बिझनेस सेटअप होऊ शकतो. फक्त तुम्ही किती अभ्यास करता, किती चांगले स्किल डेव्हलप करता आणि तुम्ही मेंटली आणि फिजिकली किती फिट आहात, किती ॲक्टिव्ह आहात, तुमची किती चांगली ॲटिट्यूड आहे काम करण्याची, त्या गोष्टीवरनं तुमचं करिअर घडत असतं, एक तर जॉब किंवा बिझनेस. त्यामुळे आपण हे डोक्यातनं खूळ काढून टाकायचं की अमुक एक कोर्स केला तरच मी चांगला इंजिनियर होणार आहे आणि मला पैसे भरपूर मिळणार आहेत, असं होत नाही. आता एखाद्या कॉलेजमध्ये सीट मॅट्रिक्समध्ये कोणतीही माझ्या कॅटेगरीची एकही जागा शिल्लक नाही. बघ आता 21 ऑगस्टला म्हणजे आजच लागणार आहेत की कोणत्या कॉलेजला किती सीट शिल्लक आहे, कोणत्या कोर्सच्या आणि कोणत्या कॅटेगरीच्या, ती सीट मॅट्रिक्स आज लागणार आहे, नो डाऊट. मग आपण काय करतो, खूप अभ्यास करतो, अरे यार या तिथे माझी सीट नाही आहे, त्या तिथे तर माझ्या कॅटेगरीची सीट नाही आहे, इथे माझ्या कॅटेगरीची सीट आहे, मग मी हे कॉलेज टाकेल. असला विचार तुम्ही काहीही करत बसू नका, कारण कॅप 3मध्ये काय होत असतं माहिती आहे का, ज्या कॅटेगरीचे विद्यार्थी किंवा कॅन्डिडेट अवेलेबल नसतात त्या कॅटेगरीच्या सीट्स पण इतर सर्व विद्यार्थ्यांना जाऊ शकतात. त्यामुळे कॅप 3 नंतर तो पुढचा कॅप नाहीच आहे. त्यामुळे शासनाच्या नियमानुसार जरी रिझर्वेशन असलं परंतु रिझर्व कॅटेगरीचे विद्यार्थी जर नसतील तर त्या कॅटेगरीच्या जागा इतर ओपन कॅटेगरी इतर सर्व कॅटेगरीसाठी त्या जातात मेरिटनुसार, इंटरसे मेरिटनुसार. त्यामुळे जरी तुम्हाला एखाद्या कॉलेजच्या सीट मॅट्रिक्समध्ये अवेलेबल जागा नाही आहे तरी पण तुम्ही ते टाकायचीच आहे. कारण आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक सीट मॅट्रिक्स लागल्यानंतरही काही विद्यार्थी त्या ॲडमिशन्स कॅन्सल करतात. मग अशा जागा पण आपल्याला भराव्या लागत असतात वॅकन्सी राऊंडमध्ये. सो तुम्ही प्रयत्न करायचा आहे, तुमचे बेस्ट 3 कॉलेजेस टाकायचेच आहेत आणि त्याच्या खाली इतरही टाकून ठेवायचे आहेत जर तुम्हाला आतापर्यंत कोणतीही सीट मिळालेली नसेल तर. त्यामुळे सीट मॅट्रिक्स, कट ऑफ या सर्व भ्रामक कल्पना आहे, माझ्या अनुभवातून सांगतो. तुम्ही आपली चॉईस सोडायची नाही आहे, परंतु खाली इतर पण सर्व ऑप्शन्स टाकून ठेवायचे आहेत. <clears throat> कम्प्युटर आणि IT या कोर्सेसचा कट ऑफ खूप जास्त लागलेला आहे आणि मला पण कम्प्युटर किंवा ITच पाहिजे. मी आत्ताच सांगितलं, तुम्हाला कम्प्युटर आणि ITच पाहिजे असेल, अमुक एक कॉलेजेस पाहिजे असेल तर 1, 2, 3 ह्या नंबरवर तुमच्या ऑप्शन्सवर कॉम्प्रोमाइज करायचाच नाही, ते टाकायचंच आहे तुम्हाला. परंतु मी पुन्हा हे एक सांगतो की अमुक एका कोर्सला गेल्यानंतरच तुमचं करिअर घडणार आहे असं नाही. तुम्ही कोणत्याही कॉलेजमधने कोणताही कोर्स करा, तुम्हाला डिप्लोमाचं जे सर्टिफिकेट मिळणार आहे ते सारखंच असणार आहे प्रत्येकाचं. MSBT board असेल, त्याच्याशी संलग्न असेल तर त्याच्यानुसारच ते मिळणार आहे, त्याच्यावर तुमच्या कॉलेजचं नाव येत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे आणि पुढची गोष्ट, जेव्हा तुम्ही कुठल्याही इंटरव्ह्यूला जात असता त्यामुळे तुम्ही कोणत्या कॉलेजमधनं काय केलेलं आहे हे बघितलं जात नाही. तुमच्या डोक्यामध्ये किती नॉलेज आहे, किती स्किल आहे, किती अनुभव आहे आणि तुमची वृत्ती कशी आहे काम करण्याची, याच गोष्टी तपासल्या जातात प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये, ना की तुम्ही कोणता कोर्स केला आहे आणि कोणतं कॉलेजमधनं केलेलं आहे. लक्षात ठेवा, कमीत कमी 60% तुम्हाला आलेच पाहिजे डिप्लोमामध्ये, मग तुम्ही कोणत्याही कॉलेजमधनं ते करा आणि ते 60% तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये दिसले पाहिजे, तरच तुम्हाला जॉब मिळू शकतो किंवा तुमचा बिझनेस सेट होऊ शकतो. कॅप 3मध्ये कम्प्युटर IT मिळालं नाही तर इतर कोणता कोर्सचा ऑप्शन टाकू? हा खूप मुलांचा प्रश्न आहे की सर मग कम्प्युटर IT जर नाही मिळाला तर मग कोणता कोर्स टाकू? पुन्हा तेच उत्तर, तुम्ही कोणताही कोर्स करा, कोणताही कोर्स करा, प्रत्येक कोर्समध्ये तुमचं करिअर घडतं. आता पुष्कळसे यूट्यूबर्स काहीतरी फेकाफेकी करत असतात, त्यांना फक्त काहीतरी बोलायचं असतं, काहीतरी त्यांचा अट्रॅक्टिव्ह किंवा घाबरवणारा काहीतरी थंबनेल असतो आणि आपण वाहवत जातो त्या गोष्टीमध्ये. एक साधा सिंपल उदाहरण मी तुम्हाला मागच्या वेळेसही दिलेलं असतं. जर का तुम्हाला तुमच्या घरामध्ये स्वयंपाक करण्यासाठी एखादा कुक ठेवायचा असेल आणि त्या स्वयंपाक्याला जर कोणताच स्वयंपाक येत नसेल, भलेही त्याने हॉटेल मॅनेजमेंट केलेलं असेल कुठल्या तरी चांगल्या रेप्युटेड कॉलेजेसमधून आणि त्याला स्वयंपाक व्यवस्थित करता येत नसेल, तर तुम्ही जरी त्याला काम दिलं तर तुम्ही एका महिन्यात त्याला कामावरनं काढून टाकाल. म्हणजेच काय, तुम्ही जे पण कराल ते जर तुम्ही बेस्ट केलं आणि त्यात जर तुम्ही बेस्ट असाल तर तुमचं करिअर हे घडतंच. त्यामुळे तुम्ही कोणताही कोर्स टाका, फक्त त्याचा अभ्यास करा. आता कोणता कोर्स कठीण असतो आणि कोणता कोर्स सोपा असतो या पण काहीतरी भ्रामक कल्पना असतात. बघा, जेव्हापर्यंत आपल्याला एखादी गोष्ट माहिती नसते तोपर्यंत ती खूपच कठीण असते. एक साधा सिंपल प्रश्न मी विचारतो तुम्हाला, तुम्हाला जर का पोहता येत नाही आणि तुम्हाला पाण्यामध्ये ढकलून दिलं कोणी, तर तुम्ही मरणारच आहात. परंतु स्लोली आणि ग्रॅज्युअली तुम्ही जर का पोहायला शिकलात तर तुम्हाला कितीही कितीही खोल पाण्यामध्ये, समुद्रामध्ये जरी फेकून दिलं तरी पण तुम्हाला भीती वाटणार नाही. तुम्हाला तुमच्या स्किलवर, तुमच्या नॉलेजवर भरोसा असेल आणि त्या नॉलेज आणि स्किलच्या भरोसे तुम्ही त्या समुद्रातनं सुद्धा बाहेर पडाल. म्हणजे काय, सुरुवातीला प्रत्येक गोष्ट ही कठीण असते, कारण आपल्याला त्याबद्दल काहीच माहिती नसतं, त्याबद्दल काहीही माहिती नसतं आणि म्हणून असं वाटतं की आपल्याला खूप कठीण आहे. कठीण असं काहीही नसतं. आपण सुरुवात करायची असते स्लोली आणि ग्रॅज्युअली. आपल्याला सुरुवातीला चालायला ज्यावेळेस आपण शिकलो त्यावेळेस डायरेक्ट आपण हुसेन बोल्टसारखं पळायला लागलो का? नाही पळायला लागलो. त्यामुळे कोणताही कोर्स करा, स्लोली आणि ग्रॅज्युअली तुमच्या तो लक्षात येईल. 6 महिने, 7 महिने कदाचित काही समजणार नाही, एखाद्या वेळेस एक दोन सब्जेक्टची केटी लागेल, that's fine, डरने का नाही. मग काय, आपण स्लोली आणि ग्रॅज्युअली या गोष्टी आपण करत राहिलं तर तुम्ही कोणताही कोर्स लागून देत तुम्हाला, तुम्ही कोणत्याही कोर्समध्ये ॲडमिशन घेऊन देत, काही फरक पडत नाही. कॅप थ्रीमध्येही कम्प्युटर आणि IT मिळालं नाही, ते मिळवण्यासाठी काही ऑप्शन आहेत का? कम्प्युटर IT तुमचे सुरुवातीचे होते, ॲक्सेप्टेड, पण ते मिळालेच नाही तुम्हाला कॅप थ्रीमध्ये. पण आता कॅप थ्रीमध्ये खाली तुम्ही काहीतरी टाकून ठेवलेलं होतं, कुठले तरी वेगवेगळे कोर्सेस टाकलेले होते एखाद्या कॉलेजचे आणि तेच तुम्हाला लागले. मग आता काय आहे? मग मला ऑप्शन आहे का काही तो कम्प्युटर आणि IT मिळवण्याचा? हो आहे. काय आहे तुमचं सर्वांचं, तुम्ही कोणत्याही कोर्सला गेलात, mechanical, civil, chemical, travel and tourism, electronics and telecommunication, artificial intelligence, तुम्ही कोणताही कोर्स घेतला, एक वर्षांसाठी सर्वांना फर्स्ट सेमिस्टर आणि सेकंड सेमिस्टर सारखंच असतं. फर्स्ट इयरचा रिझल्ट जर का तुमचा चांगला आला, तुम्हाला चांगली मेरिट आली आणि कम्प्युटर किंवा आयटीमध्ये तुमच्याच कॉलेजमध्ये जर का वॅकन्सी असेल तर कॉलेज एक रीतसर तुम्हाला नोटीस देत असतं की ज्यांना शिफ्ट करायचं आहे कम्प्युटर आयटीमध्ये किंवा इतर कोणत्याही कोर्सेसमध्ये त्यांनी अर्ज करा आपल्या रिझल्टसहित. मग तुम्ही एक हस्तलिखित अर्ज करायचा आहे, आपला रिझल्ट जोडायचा आहे आणि त्या अर्जामध्ये लिहायचं आहे तुम्हाला की तुम्हाला कोणत्या कोर्समध्ये जायचं आहे, कम्प्युटरमध्ये का आयटीमध्ये का इतर कोणत्याही. आणि जर का जेवढे ॲप्लिकेशन आलेले असतील त्या ॲप्लिकेशनपैकी तुमची मेरिट जर जास्त असेल तर ती सीट तुम्हाला मिळू शकते. हा एक रे ऑफ होप आहे. परंतु इथे पण पुन्हा तुमचं मेरिटच लागणार आहे, मार्क्स लागणार आहेत, एवढं लक्षात घ्या. कॅप थ्री ऑप्शन फॉर्म कोणत्या तारखेला भरायचा? कोणत्या तारखेला भरायचा तो? 21 ऑगस्टला, म्हणजे आज तुमची सीट मॅट्रिक्स लागणार आहे आणि 22 ऑगस्ट ते 26 ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे आपल्या लॉग इनमधून. स्वतः लॉग इन करायचं आहे आणि कॅप थ्रीसाठी ऑप्शन भरायचा आहे. ज्यांना काहीतरी सीट मिळालेली आहे त्यांनी नक्कीच भरायचं आहे, ज्यांना काहीच सीट मिळालेली नाही त्यांनी पण तो नक्कीच भरायचा आहे आणि शक्यतोवर सुविधा केंद्रामध्ये येऊनच भरायचा आहे.
कॅप 3 ऑप्शन फॉर्म भरणे कंपल्सरी आहे का? बघा, तुम्ही कॅप 2 जो भरला आहे तो पण कॅरी फॉरवर्ड होऊ शकतो. तुम्हाला एखादं कॉलेज मिळालेलं आहे आणि तुम्ही मागचा जो काही भरलेला आहे, समजा तुम्हाला 5 नंबरचं कॉलेज मिळालेलं आहे, म्हणजेच काय 1 ते 4 तुमचे काहीतरी ऑप्शन्स आहेत. तुम्ही नवीन ऑप्शन फॉर्म नाही भरला आणि 1 ते 4 पैकी तुम्हाला कॉलेज मिळालं तर हे तुम्हाला मिळालेलं 5 नंबरचं निघून जाईल. मग 1 ते 4 असे कॉलेजेस असले पाहिजे तुमच्याकडे की जर त्यापैकी काहीही भेटलं तर तुम्हाला पश्चाताप होणार नाही, कारण नवीन कॉलेज मिळालं की तुमच्या हाती असलेलं कॉलेज निघून जातं आणि कॅप 3 हा शेवटचा ऑप्शन आहे. त्यामुळे शक्यतो सर्वांनीच कंपल्सरीली हा ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. जरी तुम्हाला एखादी सीट लागलेली असेल, 1000 रुपये देऊन तुम्ही ते बेटरमेंट केलेलं असेल तरी भरायचं आहे. जर तुम्हाला काहीच ऑप्शन, काहीच कॉलेज किंवा कोर्स मिळालेला नाही तर तुम्ही तर नक्कीच भरायचं आहे. किंवा काही असे लोक आहेत की ते कॅप 1 आणि कॅप 2मध्ये आतापर्यंत त्यांनी ऑप्शन फॉर्मच भरलेला नाही, ते सिस्टमच्या बाहेर आहेत, परंतु आता त्यांना वाटतंय की यार मला 11वीला पण मिळालं नाही, कुठेच मला काही मिळत नाही आहे. मग तुम्हाला जर परत सिस्टममध्ये यायचं असेल तर कॅप 3चा ऑप्शन तुम्ही भरू शकता, तरच तुम्ही सिस्टममध्ये याल. सो सर्वांसाठी हे कंपल्सरी आहे की तुम्ही ऑप्शन फॉर्म भराच आणि शक्यतो सुविधा केंद्रामध्ये जाऊनच तो भरा. मग कॅप 3मध्ये कोणत्या कॉलेजला किती जागा शिल्लक आहे केव्हा समजेल? मी तुम्हाला सांगितलं आज सीट मॅट्रिक्स लागणार आहे, परंतु ह्या भ्रामक कल्पना आहे की कट ऑफ कितीचा लागला सर आणि किती जागा शिल्लक आहेत सर, काही विचारायचं नाही, आपल्याला जे पाहिजे ते टाकायचं आपण. कॅप 3 ऑप्शन फॉर्म कोणत्या तारखेला भरावा? मी सांगितलं 22 म्हणजे उद्यापासून 26 ऑगस्टपर्यंत तो भरायचा आहे. तुमच्या लॉग इनमध्ये, तुमचं फॉर्ममध्ये लॉग इन करून भरायचा आहे, काळजीपूर्वक भरायचा आहे. एकदा का तुम्ही OTP टाकून फॉर्म कन्फर्म केला त्याच्यामध्ये बदल करता येणार नाही. आणि पुन्हा सांगतो, कॅप 3 हा शेवटचा ऑप्शन आहे, ह्याच्या पलीकडे काहीही नाही. कॅप 3ची कॉलेज अलॉटमेंट केव्हा होणार आहे? 28 ऑगस्ट 2024ला होणार आहे. कारण आपल्याला 26पर्यंत ते फॉर्म भरायचे आहे, 27ला पूर्ण प्रोसेस होणार आणि 28ला हे लागणार आहे. आता पुष्कळ लोक खूप अधीर झालेले असतात, मी समजू शकतो तुमचा अधीरपणा, कारण शेवटचा राऊंड असणार आहे. मग 10 वाजता लागली नाही सर, 11 वाजता पण लागली नाही सर, मग व्हॉट्सॲप ग्रुप कर, व्हॉट्सॲपला मेसेज कर, सरांना कॉल कर, काहीही करायचं नाही. जशी तुमची अलॉटमेंट लागेल मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सॲपला, माझ्या यूट्यूबला सगळं टाकलेलं असेल, तुम्हाला ती लिंक टाकलेली असेल, त्यामुळे तुम्ही शांत राहायचं आहे. तुम्ही वारंवार विचारणा केल्यानंतर ती लवकर लागणार आहे का ते आपल्या हाती नसतं. ते महाराष्ट्र शासनाच्या जे डिरेक्टरेट ऑफ टेक्निकल एज्युकेशन आहे त्यांच्याद्वारे ती लिस्ट लागली जाते, अलॉटमेंट लागली जाते. त्यांना सर्व गोष्टीचा अभ्यास करावा लागतो आणि या सर्व गोष्टी चेक केल्या जातात. प्रत्येक कॉलेजचा जे इन्चार्ज असतात, ॲडमिशन इन्चार्ज, ते सगळे चेक करतात, बरोबर अलॉटमेंट झालेली आहे हे सर्वांनी त्यांना फीडबॅक दिल्यानंतर मग ते पब्लिकसाठी खुलं केले जाते अलॉटमेंट. त्यामुळे <clears throat> या प्रोसेसला वेळ लागतो, म्हणून आपण धीर धरायचा आहे. <clears throat> रात्रीपर्यंतही लागू शकते 28 ऑगस्टला, त्याच्याने टेन्शन घ्यायचं नाही, तो आपला लुकआउटच नाही आहे. आता हे सर्वात महत्त्वाचं, कॅप थ्रीचे अलॉटमेंट झाल्यानंतर ती सीट ॲक्सेप्ट करणं, सेल्फ व्हेरीफाय करून ती फ्रीज करणं आणि आपल्याला मिळालेलं कॉलेजमध्ये जाऊन तिथली फीज, ओरिजिनल लिव्हिंग सर्टिफिकेट आणि इतर सर्टिफिकेट दाखवून आपण तिथे फीज पे करून ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. आणि ती तारीख लक्षात घ्या, 29 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर या दरम्यान जर का तुम्ही गेला नाही तर 3 सप्टेंबरला तुमच्या हातामध्ये काही राहणार नाही आहे. तुम्ही कितीही विनवण्या करा, तुम्ही कोणाचीही ओळखी आणा, काहीही होत नाही. एकदा का लिंक बंद झाली की त्याला कोणीही ओपन करू शकत नाही. त्यामुळे आपण लगेचच 29 ऑगस्ट 2024 ते 2 सप्टेंबर 2024पर्यंत ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. कॅप थ्रीमध्ये जे कॉलेज अलॉट झालं आहे ते मला नको आहे, मला कॅप टूमध्ये अलॉट झालेलं कॉलेज हवे आहे, मिळेल का? हा प्रश्न घेऊन काही विद्यार्थी आणि पालक नक्कीच येतात की काय सर, आम्ही जे टाकलं ते सायबरवाल्याने चुकीचं टाकलं, आम्ही सुविधा केंद्रात आले होते तिथल्या शिक्षकांनी चुकीचं टाकलं, आम्हाला ते नको आहे, असे पुष्कळसे बहाणे घेऊन लोक येत असतात. पुन्हा सांगतो, कॅप थ्रीचा ऑप्शन फॉर्म भरत असताना असेच ऑप्शन टाकायचे की तुम्हाला जर का कॅप थ्रीमध्ये काही नवीन कॉलेज मिळालं तर तुमच्या हाती असलेलं कॉलेज निघून जाणार आहे. ते निघून गेलेलं कॉलेज गेल्यानंतर आपल्याला पश्चाताप होणार नाही, अशीच कॉलेजेस टाका. तुम्ही कमीत कमी एक टाका किंवा जास्तीत जास्त 10 टाका, 15 टाका, 200 टाका, हे तुमचा लुकआउट आहे. परंतु एवढं लक्षात घ्यायचं की नवीन मिळालं की आपल्या हातलं कॉलेज निघून जाणार आणि मग पश्चातापाची वेळ येऊ नये म्हणून आपण चांगलेच ऑप्शन्स भरायचे, कारण तुम्हाला कॅप टूमध्ये अलॉट झालेलं घेता येणार नाही जर कॅप थ्रीला तुम्हाला काहीतरी नवीन कॉलेज मिळालं तर. कॅप थ्री नंतर आणखी ॲडमिशन राऊंड होईल का? याचं उत्तर नाही पण आहे आणि हो पण आहे. आता तुम्ही म्हणाल सर असं कसं काय? नाही केव्हा की एखाद्या कॉलेजमध्ये कॅप थ्रीमध्ये सर्व जागा भरल्या गेल्या, काहीही जागा शिल्लक नाही, तर अशा कॉलेजेसमध्ये कॅप थ्री नंतरचा जो वॅकन्सी राऊंड असतो किंवा स्पॉट राऊंड असतो किंवा नॉन कॅप राऊंड आपण म्हणतो त्याला, तो होणार नाही, कारण वॅकन्सीच नाही आहे तिथे. आणि जर वॅकन्सी नाही आहे तर ते राऊंड कसा बोलवणार? हां, परंतु एखाद्या कॉलेजमध्ये, मग ते सरकारी असो का खाजगी असो, जर का एखादी जागा शिल्लक आहे कॅप थ्री नंतरही, तर त्या ठिकाणी वॅकन्सी राऊंड किंवा आपण त्याला काही लोक स्पॉट राऊंड म्हणतो, काही त्याला आपण नॉन कॅप राऊंड म्हणतो, तो होऊ शकतो. परंतु त्याच्यासाठी पण शासनाची परवानगी लागते, त्यासाठी रीतसर जाहिरात दिली जावी लागते आणि त्या दिवशी विद्यार्थ्यांना बोलवलं जातं आणि तिथे पण मेरिटनुसारच तुमचे ॲडमिशन होतात. स्पॉट राऊंड किंवा नॉन कॅप राऊंड म्हणजे आपण गेलं आणि आपलं ॲडमिशन झालं असं होत नाही, लक्षात ठेवा.
अशा प्रकारे मी तुम्हाला जेवढ्या शक्य असेल तेवढं व्यवस्थित सांगितलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त जर का तुमच्या मनात काही डाऊट असेल, मी सांगितलेल्या माहितीच्या व्यतिरिक्तच असेल डाऊट तरच विचारायचा आहे. आणि मी यात सांगितलेली जर माहिती आणि तोच प्रश्न तुम्ही विचारला तर मी उत्तर देणार नाही. मग तुम्ही मला व्हॉट्सॲपला मेसेज टाका, कॉल करा किंवा तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलच्या खाली मेसेज टाका. मी यात सांगितलेल्या गोष्टींचं उत्तर मी देणार नाही. हा नवीन काहीतरी तुम्ही विचारलं तर मी नक्कीच उत्तर देईल आणि मी वाट पाहत आहे तुमच्या अशा प्रश्नांची. I hope की आत्ता कॅप थ्रीला सर्वांना त्यांच्या मनासारखं कॉलेज मिळो, जेणेकरून तुम्ही एक चांगले इंजिनियर व्हाल. Good luck.